अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
नाही, माझा विश्वास आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यावर जसा आहे, तसंच आघाडीचे जे घटक पक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, इतर पक्ष असतील, आप असेल, ह्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर सुद्धा माझा खूप विश्वास आहे. आणि या सर्वांच्या सहकार्यातून जो प्रचार आहे ह्या खूप चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. आणि नक्कीच येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये आघाडीचा उमेदवार म्हणून मी किमान अडीच लाखाच्या मताधिक्याने निवडून येईल हा आत्मविश्वास माझ्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आता विरोधी पक्षाचं दुर्दैव आहे की आम्ही सगळेजण एवढं चांग चांगलं काम करतोय, लोकांपर्यंत जातोय, केवळ निवडणुकीच्या वेळेलाच नव्हे तर संपूर्ण स पाच वर्षाच्या कालावधीमध्ये महिन्यातून किमान वीस दिवस मी माझ्या मतदारसंघाच्या संपर्कासाठी देत असतो आणि गावागावापर्यंत, वाडीवाड्यापर्यंत पोचायचा प्रयत्न करतो. आणि म्हणूनच आज विरोधी पक्षाच्या लोकांना उमेदवार मिळत नाही याचं कारण असं आहे की कोणाही इच्छुकाला निवडणूक लढवण्याची काही जणांची इच्छा आहे, परंतु निवडून येण्याची अजिबात खात्री नसल्यामुळे मी मी म्हणणारे धाडस करत नाहीत आणि म्हणून हे ताटकळत राहिलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.